धक्कादायक बातमी. पुण्याच्या वानवडी परिसरातील हा धक्कादायक प्रकार आहे. चालत्या स्कूल बसमध्ये चालकानं दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली. अत्याचार प्रकरणी पंचेचाळीस वर्षीय नराधम हा स्कूल बस चालकाविरोधात वानवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर मागील चार दिवसांपासून चालत्या बसमध्ये हा नराधम लैंगिक अत्याचार करत होता. चिमुरडीनं घरी परतल्यानंतर वेदना होत असल्याचं सांगितलं आणि त्यानंतर हा सगळा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अतिशय धक्कादायक अशी ही बातमी पुण्यामधून. स्कूल बसच्या चालकानं चिमुरडींवर अत्याचार केल्याची ही बातमी आहे. मागच्या चार दिवसांपासून हा अत्याचार सातत्यानं सुरू होता. चिमुरडी घरी परतल्यानंतर तिने वेदना होत असल्याचं सांगितलं आणि त्यानंतर हा सगळा प्रकार हा उघडकीस आलेला आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. मात्र मागच्या काही दिवसातील आपण महाराष्ट्रातील अशा घटनांची, लैंगिक अत्याचारांच्या घटनांची परिस्थिती पाहिली तर अतिशय भीषण परिस्थिती असल्याचं आपल्या लक्षात येत आहे. मागील काही दिवसात पुण्यातूनही अशा घटना सातत्यानं समोर येत आहेत. त्यामुळे pune असेल किंवा सबंध महाराष्ट्र असेल, महिलांसाठी खरंच सुरक्षित आहे का हा सवाल या निमित्तानं उपस्थित होतो.
आता आपण जे सांगताय, आम्ही तर सातत्याने ह्याच्याबद्दलचे कायदे कडक करतोय. केंद्र सरकारने कायदे कडक केलेत. नुसती आता असं छेडछाड केली तरी त्याच्यामध्ये कडक शासन कसं होईल ह्याबद्दलचे गोष्टी घडलेल्या आहेत. आणि जर ड्रायव्हर आणि एकच मुलगी असं कसं दोनच असतील त्याच्यामध्ये, त्याची मी माहिती घेतो. आता मी बस ड्रायव्हर आहे, हा कंडक्टर आहे आणि तुम्ही सगळी बसलाय आणि एका मुलीवर कोणी काय करतं तर बाकीची काय करतं. ही बाब अतिशय गंभीर आहे. त्याच्याबद्दलची चौकशी प्रेस संपल्या संपल्या मी करीन आणि जे काही पुढची कडक ॲक्शन असेल ती मी करायला सांगेन.
कायद्याच्या माध्यमातूनच ती विकृती ठेचायला लागेल आणि त्यामुळे अधिकाधिक कडक कायदे करण्याचा शासन विचार करतोय. पण ही भयंकर विकृती म्हणजे एका बाजूने महिलांवरचा अत्याचार, दुसऱ्या बाजूने बेदरकारपणे गाड्या चालवणं. काल माझ्या ऑफिसमधल्या एका मुलाची दोन बोटं शेवटी त्या ॲक्सिडेंटमध्ये कट करावी लागली आणि ती बेदरकारपणे गाडी चालवणाऱ्याचे कुटुंबीय काय म्हणतात, आमच्या वरपर्यंत संबंध, आमचा कोण बिघडतं. पोलीस स्टेशनला इन्स्ट्रक्शन देऊन आलो आहे, पण गाड्या बेदरकारपणे चालवणं, महिलांवर अत्याचार, याच्यामध्ये खरं म्हणजे याच्यापेक्षा कडक कायदे व्हायला लागतील. शेवटी कडक कायदे व्हायला लागतील असे मी कोणाकडे मागणी करणार? मीच सरकार आहे, मीच प्रशासन आहे. तर मी माझ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा आग्रह धरेन की बाबा आपल्याला या विषयात खूप कठोर धोरणं अवलंबायला लागतील.